चटनी वाटने को मिला है.
Love you guys.
Bye bye.
अरे कोणचा का नाही आपल्याला जेवायला भेटण्याची काम, कोणचा का नाही असं आपल्याला काही जेवायला भेटण्याची काम.
भाई तेरा ये देखो, कंटेनर को ओवरटेक करके आए, पकोड़ा भी चांगला बोले करते.
तोंड आ.
गुड इवनिंग दोस्तों, अभी हम जा रहे हैं फोटोशूट के लिए. हमारे साथ है प्रिया नाइक, देख सकते हैं. हाँ, अच्छा झेपले इधर देखो. अभी लेट हो चुका है थोड़ा, सन देख सकते हैं, थोड़ा ही बाकी है. स्पीड में जा रहे हैं इधर से और कैसे फोटो निकालते हैं देखते हैं.
सनसेट मिलेगा कि नहीं वो तो पता नहीं, अभी 6:30 बजने के लिए आए हैं.
ये भाई को मैसेज किया था, वो चिकन रह रहा था उधर और मैसेज का रिप्लाई नहीं, इसलिए लेट हुआ आपको. हिंदी बोल काही तरी. हा, चला आता डायरेक्ट जाऊ. चलो चलते, फोटो निकालते. चांगला बोले बघा. काय इथं येऊन आमचा फायदा नाही, नाराज घेऊन आम्ही इथं डायरेक्ट आम्हाला बोलू आता बीच पाहिजे तर बीचच नाही, इथं बार आलाय म्हणजे जोर आलाय.
जो बार बोलते आलाय.
अरे तो जोर आलाय रे. चला आता डगऱ्यांना फोटो काढायला लागेल, काय करता. आता आलो आम्ही मैदानात, आता वरती चालून डगरीवर. चला बघा सूर्य बघा, बघता कसला हे कडक आहे त्याची, बघा असं कडक आहे वातावरण. पब्लिक बघा, फुल पब्लिक बघ कसले. इधर अच्छा इधर जा रहे आपण, इधर जा रहे आपण.
आता बारा दोन तीन फोटो.
आता इथं आम्ही शोध लावला, आम्हाला काय भेटलंय बघा. याला बोलते चटणी वाटणी को मिला है. वरवडा नाही, वरवडा भेटला. आता घरी नाही 50ला इकतून बोलला तरी जुना माणूस घेईल. चला चटणी बनवू त्याची. चला मस्त चटणी बनवायला भेटलाय. हर्षल झेपलेचा फोटोशूट करून बघा.
ए, माझा फोटो तिथे एक Niru
कॅमेऱ्याने फोटो. काय स्टाईल आहे भाई की,
चीजी चीजी.
काय स्टाईल आहे.
थांबतो एकदम भाई आता.
नाही फोटो करते.
तोंड आ.
ए, पार पटकन माझा पण फोटो Niru एक.
जा जा इथं जा.
चष्मा चष्मा दे म्हणजे.
घे.
फोटो काढ माझा तू.
कधी करता मम्माला पाठवून दे.
आता ही डगरी मारतो का ही डगरी मारतो?
अरे घ्या पटकन. अरे नाटका बघ ती असं यांची. घे घे घे. दोघांचं एकदा कर काय.
अरे दादा.
थंबनेल.
बघा स्टाईल बघा. हा जाऊच काढते. एवढं आलाय.
व्हिडिओ पारशील.
काय कडक आलाय फोटो बघा, बघा लागले तुम्ही कसा कडक फोटो आहे. रेट द्या व्हायला 5 पैकी किती?
दाखव ना फोटो परत पहिले.
थांब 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 पण. आता आमचा फोटोशूट झाला, आता जरासा टाइम घरात. पब्लिक बघा, पब्लिक फुल पब्लिक, अख्खा बीच भरलाय. इथे येऊ शकता हो तुम्ही. नियर नाही कशी बीच आहे आपली, खतरनाक आहे ना. हर्षल झेपले काय लेट आलो तुम्ही तुमच्या पाय सन्स या गेला आपला सूर्य.
चिकन घेवायला यो गेलेला भाई.
याला मेसेज टाकला नाही तर दिवसभर ऑनलाईन असतात. किंमत राहू दे. तर बुट्टा चढवतो मी 200 वाला उत्सव मेरा. आता जातो आम्ही घरात. तुम्हाला जरासं दाखवते आतमध्ये जाऊ, पाय भिजवा लागतील. इथे यावं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट पण करू शकतो तुम्ही, नंबर देतोय.
Niru येईल घरपोच इथं सोडला बीचवर.
ओला आहे आमची बाईक, ओला ओलामध्ये मोडते. कॅब आहे.
तिघा बस, तिघा जण आरामात.
आरामात 90-90 किलो तर बसतील, 100 किलो तर नाही अवेलेबल नाही.
मी 95 किलो बसलेलो आहे, 280 किलो, तू 90 किलो असेल, तो असेल 50 पाव किलो.
जाऊ असं जातो बीचवर, जाऊ का आतमध्ये बीचमध्ये.
हो, पाहिजे.
तर झाला असा होता आपला छोटासा ब्लॉग. व्हिडिओ असेल लाईक सबस्क्राईब. घूम गया है क्या?
भाई आ गया उधर.
इधर है, इधर से हमारा भाई आ गया. हाँ?
असं असं.
भाग मार भाई, उधर है, उसको रास्ता नहीं मिल रहा.
इधर.
इधर आओ इधर. वो देखो भाई, वो दिखा क्या, मुस्काट में से आ रहा है.
अरे थांब उर्वश जा.
अरे थांब भाई, एक्सीडेंट हो जाएगा भाई तेरा. ये देखो कंटेनर को ओवरटेक करके आए. पकौड़ा भी लाए हुए अच्छा लगता है.
भाई पकौड़ा लेके आए अभी दांत.
20 का लाए, 100 का वाला था भाई. देखो बेकार इंजर्ड भाई, पकौड़ा लेके आए देखो. परला गाड़ी उसी.
ज्या आला सकाळी जाता आता कोसळलो गाडी माझी. तिथं गली तिथं डायरेक्ट.
गेलो ना गावाला?
नाही गेलो मग काय काय जाऊ चालतच नाही याच्या आयला.
क्या लाए हो?
पकोडा.
राज को एक लगा के साइड में रखो एक, वरना पचेगा नहीं.
इथे राजू दे.
नाही.
भाई ने पकौड़ा लेके आए आज अपने लिए, देखिए.
बस इथे सेटअप मांड चल.
तो भाई अभी पकोड़ा खाते घे.
ह्यो करतो ब्लॉक करतो.
कालचा ब्लॉग छोटा पडला रे. आता आम्ही आमचे गँग मधले एक मेंबरला फोन लावतो, तो काय बोलेल तुम्हाला वाटते?
तो डायरेक्ट नाही बोलेल.
हा?
तर बघ बस नाही बोलेल.
थांबा, फोन लावतो.
हॅलो, अरे कयास? हा डीपीसी आस. अरे
जेवायला साखरपुड्याला जाऊ.
जेवायला जायचं होता साखरपुड्याला आपल्याला, तिथंच आहे नाही? अरे डीपीचा राजा आला, आवाज नाही तुला तिथं?
आम्ही तयार आहे.
अरे कोणचा का नाही आपल्याला जेवायला भेटू शिका, कोणचा का नाही असं आपल्याला काही जेवायला भेटलं शिका. आम्ही आता Niru यांच्या इकडे पाठी बसलो रे. तू काय रिक्षा घेऊन आलास काय असंच
आली बघ.
हा.
ए राज, चला जेवायला जाऊ. ए राज, जेवायला चला जाऊ. मस्त जेवायला आहे डायरेक्ट आताच जेवायला पद्धतशीर जेवू.
त्याला त्याला समजलं रे तिथे आलो.
त्याला समजलं हे सुत्या म्हणत बायको समज गया. तर गाईज, वाघ होता कसा धमाकेदार. तर व्हिडिओ असे लाईक सबस्क्राईब करा.
लव you guys.
Bye bye. राहू दे, हीच भारी आहे.